इयत्ता चौथी विषय परिसराभ्यास भाग दोन पाठ चौथा शिवरायांचे बालपण स्वाध्याय प्रश्न पहिला रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा अ शिवरायांचा जन्म टिंबटिंब किल्ल्यावर झाला तर पर्याय आहेत पुरंदर शिवनेरी पन्हाळा तर याचं उत्तर आहे मित्रांनो शिवनेरी शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आ आदिलशहाने शहाजीराजांची टिंबटिंब प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली पर्याय कर्नाटकातील खानदेशातील कोकणातील तर मित्रांनो याचं उत्तर आहे कर्नाटकातील आदिलशहाने शहाजीराजांची कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली प्रश्न दुसरा प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा अ जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले उत्तर जिजामातेच्या उपदेशाने आपणही मोठे झाल्यावर शूर पुरुषांच्या सारखे पराक्रमी व्हावे असे विचार शिवरायांच्या मनात घोळू लागले आ शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत उत्तर हत्ती मातीचे हत्ती व घोडे बनवणे मातीचे किल्ले रचणे आणि लपंडाव चेंडू भवरा इत्यादी खेळ शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर खेळत असत ई शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला उत्तर निजामशहाच्या चिथावणीने शहाजीराजांचे सासरे लखुजीराव जाधव यांची भरत दरबारात हत्या करण्यात आली या घटनेची चिडी येऊन शहाजी राजांनी निजामशाहीचा त्याग केला प्रश्न तिसरा दोन ते तीन वाक्यांत उत्तरे लिहा अ जिजाबाई शिवरायांना कोणाकोणाच्या गोष्टी सांगत उत्तर जिजाबाई शिवरायांना रामाच्या कृष्णाच्या भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत असत तसेच कधीकधी संत एकनाथांचे नामदेवांचे संत ज्ञानेश्वरांचे अभंग म्हणून दाखवत असत आ शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून जाहीर का केले उत्तर वजीर फत्तेकान याने मुघलांशी हातमिळवणी करून निजामशहाची हत्या केली आणि शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक मुघलांनी परस्पर त्याला देऊन टाकला वजीर खान व मुघल बादशहा यांना शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढून त्याला निजाम म्हणून घोषित केले